मुक्तायनगर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचे स्वागत होळकर यांचा जयंती उत्सव सोहळा सकल धनगर समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे त्यानिमित्त अहिल्यादेवी होळकर यांचे सासर ते माहेर अशी संदेश यात्रा आयोजित करण्यात आली आहे एक एप्रिल ला यात्रेची सुरुवात झाली तेरा एप्रिल ला यात्रेचे मुक्ताईनगर परिसरात आगमन झाले यावेळी संपूर्ण परिसरात जोरदार स्वागत आणि पूजन करण्यात आले यात्रेसोबत प्रदीप सावळे जितेंद्र झुंबळे दुर्गेश वाघ बाळा चिंचोले धीरज झुम टेक धीरज झुंबळे माऊली झुंबळे निलेश भारसाके ज्ञानेश्वर सावळे पवन झुंबळे निलेश सावळे रवी पाचपोळ नंदकुमार धनगर आदी समाज बांधव उपस्थित होते ज्ञानेश्वर सावळे एम जी न्यूज मुक्ताईनगर श्लोक राजमाता अहिल्यादी होळकर यांच्या तीनशेवा जन्मशताब्दी वर्षामुळे आपण राज्यस्तरीय इंदोर ते चौंडी अशी संदेश यात्रा या ठिकाणी काढलेली आहे हा रथ तीस जिल्हे तीनशे तालुक्यामध्ये हा रथ फिरणार आहे या रथाच्या माध्यमातून पुण्यश्लोक आहिल्यादी होळकरांचे विचार आपण घराघरामध्ये घेऊन जाणार आहोत या रथाच्या रथ हा ज्या प्रत्येक ठिकाणी जात आहे त्या ठिकाणी उत्साहानं या रथाचं स्वागत होत आहे तरी मी सर्व समाज बांधवांना येणाऱ्या जयंतीच्या निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो व मोठ्या उत्साहात आपण ही जयंती साजरी करावी एवढंच सांगतोय जय मल्ला